गर्लफ्रेंडला जास्त वेळ द्यावा म्हणून एका तरुणाने अतिप्रमाणात शक्तिवर्धक गोळ्या खाल्ल्या. मात्र त्याच्यासोबत असं काय झालं की ते ऐकून तुम्हाला पण धक्काच बसेल. दिल्लीमधील राहणाऱ्या सचिन सागर हा 26 वर्षीय तरुण रोशनरा रोड सब्जीमंडी परिसरात कुटुंबासोबत राहतो आणि त्याचा स्वतःचा व्यवसाय होता. बुधवारी दुपारी 12:15 वाजता तो गर्लफ्रेंडला घेऊन नबी करीम येथील हॉटेलमध्ये गेला. नंतर त्याने 9 वाजेपर्यंत रूम बुक केली होती. मात्र सायंकाळी 5च्या दरम्यान त्याची मैत्रीण हॉटेलमधून बाहेर गेली आणि कर्मचाऱ्यांना काही वस्तू आणाय जात आहे असं सांगून ती हॉटेलमधून पसार झाली. 9:30 वाजल्या मात्र कर्मचाऱ्यांना अजून तो रूममधून बाहेर आला नाही असं दिसलं. शेवटी कर्मचाऱ्यांनी दरवाजा तोडून आत डोकावलं तर सचिन बेडवर ब्लँकेटने झाकलेला दिसला. त्याचा मृत्यू झाला होता. कर्मचाऱ्यांनी तात्काळ हॉटेल व्यवस्थापकाला फोन केला आणि माहिती दिली. हॉटेल व्यवस्थापकांनी पोलिसांना कळवलं. ज्यावेळेस पोलीस घटनास्थळी झाले त्यावेळेस त्यांना काही औषधाचे पुरावे सापडले. शवविच्छेदनानुसार अहवालात त्यांना अति असलेले शक्तिवर्धक गोळ्या खाऊन त्याचा मृत्यू झाला. मात्र स्वतःच्या बॉयफ्रेंडला ही अवस्था पाहून मैत्रिणीने चांगलाच पसार झाली आणि चांगलाच काढता पाय घेतला. तुम्हाला काय वाटतं ह्या विषयी आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.